त्यामुळं ऋण कुणाचं असेल ते फेडल्याशिवाय मरू नका. आज हा परिवार आपल्या वडिलाच्या ऋणातून मुक्त होतोय, गरजेचं आहे. ऋण कुणाचंही असलं ते कोणत्याही निमित्ताने येतं ते फेडावं लागतं. शेवटचा दृष्टांत सेवा समर्पित. 70-72 वर्षाची म्हातारी आहे, 70-72 वर्षाची म्हातारी आहे, शेवटच्या क्षणाला आहे. म्हातारी कधीही मरू शकते, पण म्हातारीला मुलगा नाही, नातू नाही, सून नाही, कुणीच नाही, भाऊबंद पण नाही म्हातारीला. मग म्हातारीनं काय केलं, शेवटच्या क्षणाला मी मरू शकते म्हणून म्हातारीचं त्या गावामध्ये मळ्यात राहत होती आणि त्या गावामध्ये एक मुलगा राहत होता तरुण, ज्याचं नुकतंच लग्न झालेलं होतं. लग्न होऊन फक्त 5 महिने झालेले होते आणि त्या म्हातारीचं त्या मुला घरासंग घरोबा होता. लग्न नुकतंच झालेलं होतं. म्हातारीनं काय केलं, मी शेवटच्या क्षणाला कधी मरू शकते म्हणले. त्या मुलाला म्हटली मी शेवटच्या क्षणाला कधी मरू शकते. म्हटले मग माझ्याकडं हे शेवटचे 13,000 रुपये हे घे आणि या 13,000 रुपयात माझं श्राद्ध घाल म्हणे. मी मेले की दशक्रिया करून माझं श्राद्ध घाल. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही म्हणे. मुलाने ते 13,000 रुपये घेतले. तो जो शेजारी राहणार आहे त्याने 13,000 रुपये घेतले आणि ते 13,000 रुपये संग ठेवले. जी म्हातारी 8 दिवसात मारणार होती त्या म्हातारीचे दिवस थोडे लांबले. म्हातारीचे दिवस लांबले. म्हातारी जवळजवळ महिनाभर टिकली. हा जाऊन पाहायचा तर म्हातारी अजून जिवंतच आहे. म्हातारी जिवंत, त्याच्याकडे किती पैसे दिले होते? 13,000 रुपये. मी सांगतोय कोणाचं ऋण ठेवू नका. ते 13,000 रुपयांनी संग ठेवले. म्हातारी 1 महिना झाला, 2 महिना झाला तरी म्हातारी काय मराना. नेमकी योगायोग झाला, तुम्ही वाट पाहून म्हातारी मरायची, मरला आता थांबा. म्हातारी 2 महिने झाले, 3 महिने झाले आणि तिसऱ्या महिन्यामध्ये म्हातारी मेली. आता याच्याकडे किती पैसे दिले होते? 13. याला सांगितलं होतं की 8 दिवसात म्हातारी मेली का किंवा 1 दिवसात मेली, एक 8-15 दिवसात मेली का, हिचं दावं करून वर श्राद्ध घाल. म्हातारी मरून गेली 3 महिन्यानंतर, पण याच्याकडे ते 13,000 रुपये 3 महिने सांभाळायला होते. कोणाकडे जर सांभाळायला दिले तर माणूस जास्त काळ ठेवीत नाही, काहीतरी वस्तू घेऊन टाकीत. याने काय केलं, त्या 13,000 रुपयाच्या पहिल्या एकाच हप्त्यामध्ये गेला आणि एक चांगला मोबाईल घेऊन आला. पैसे कोणाचे होते? म्हातारीचे. याने 13,000 रुपयाचा मोबाईल घेतला, तिकडे म्हातारी मेली, आता याच्याकडे पैसे नाही, म्हातारीचं वर श्राद्ध घालायला दावं झालं कसं बसं लोकांनी केलं, पण म्हातारीने सांगितलं होतं या 13,000 रुपयाचं काय कर, श्राद्ध घाल माझं. याचे 13,000 रुपये खर्चून टाकले आणि योगायोग 6 महिन्याचे लग्न होऊन झाले होते. म्हातारी तिकडे मेली आणि म्हातारीचं 1 वर्ष आलं, याला 1.5 वर्ष झालं होतं लग्नाला, याला अजून काय बाळ नव्हतं. याचं ज्या दिवशी म्हातारीचं श्राद्ध त्या दिवशी याच्या घरात एक मुलगी जन्माला आली. त्या दिवशी याच्या घरात एक मुलगी जन्माला आली. डिलिव्हरी नॉर्मल झाली बरं का, 1 रुपया खर्च लागला नाही डिलिव्हरीला. पण मुलीच्या डोक्यात ताप घुसला म्हणून यांनी काय केलं, मुलीला उचललं आणि कुठे नेलं, देवकी हॉस्पिटलमध्ये नेलं. देवकी हॉस्पिटल पहिले पण सुरुवात करतं. मग ते त्यांनी सांगितलं मुलीच्या डोक्यात ताप घुसलाय. म्हटले मग तिला काचेत ठेवावं लागल. मुलगी काचेत ठेवली. मुलीला 3 दिवस काचेत ठेवलं. किती दिवस? 3 दिवस. 3 दिवसानंतर हा जाऊन बघतो तर मुलगी थोडी ओके वाटू लागली. डॉक्टरने सांगितलं अजून बऱ्याच तिच्या बाकी प्रोसेस. म्हटले मग अजून 2 दिवस ठेवावं लागेल. काचीत 5 दिवस झाली बुवा, 5 दिवस झाली. डॉक्टरने सांगितलं आता ओके झाली मुलगी, घेऊन जा. यांनी मुलगी उचलली, बाहेर येणार तेवढ्यात मेडिकलवाल्याने आवाज लावला, हो इकडे या. मेडिकलवाले इकडे या म्हटले. म्हटले काय मेडिकल बाकी आहे, ते मेडिकलचं तेवढं बिल भरा. किती आहे? 30,000 रुपये झाले म्हणे. किती? 30,000. यांनी 30,000 भरले, उसने पासने घेऊन भरले आणि बाहेर निघणार तेवढ्या डॉक्टरनं आवाज दिला, थांबा इकडे या. ते झालं मेडिकलचं, अजून माझं बाकी आहे. विचारलं किती? तुमचं 5 दिवसाच्या हिशोबानं तुमचं बिल झालं 1 लाख रुपये. डॉक्टरचे किती? 1 लाख. आणि मेडिकलचे किती? किती झाले 1 लाख? म्हातारीच्या याच्याकडे किती बाकी होते? 13च्या पुढे किती शून्य लावायचा? एकच शून्य लावायचं फक्त. यांनी बाय ती मुलगी उचलली, घरी आला, घरात पाय ठेवतो ना ठेवतो त्या मुलीच्या डोक्यात पुन्हा ताप घुसला आणि नस फुटली आणि मुलगी जागेवर मेली. तुम्ही असं नका करू, ती दृष्टांतापुरती मुलगी फक्त. ती मुलगी मेली. आता ती मुलगी नव्हती, मग ती म्हातारी होती. ज्या म्हातारीचे 13,000 रुपये याच्याकडे बाकी होते ते फेडण्यासाठी याच्या घरी आले, 13,000ही फेडले आणि मुलगी गेली. मुलगी ती म्हातारी गेली. ती म्हटली माझे 13,000 तू तेव्हा दिले असते तर आता कशाला 1,30,000 घेतले असते. ऋण असंच आहे, ज्याच्यावर ऋण आहे त्यांनी फेडल्याशिवाय मरू नये. मग बँकेचा असेल नाही तर कोणता असेल ते फेडा, वाट नका पाहू का हे माफ होईल आणि ते माफ होईल, फेडायचा प्रयत्न करा. आज हा पूर्ण परिवार आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होतोय. सो 3 ऋण असतात ते फेडावं लागतात. एक ऋषी ऋण, 2 देवाचं ऋण आणि तिसरं जे ऋण आहे ते आहेत आपल्या आईवडिलांचं ऋण. या 3 ऋणात माणसाने व्यक्त झाल्याशिवाय मरू नये. 3 ऋण फेडावं आणि मग मरावं. देवाचं काय ऋण आहे? जेने हा जीव दिला दान,
जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण, गाईन गुण तयाचे. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन जग जीवन नारायण
नारायण,
गाईन गुण तयाचे.
जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण, गाईन गुण तयाचे. देवाने हा जीव दिला, दान दिला, त्याची कृपा आहे. त्याच्या कृपेतून त्याच्या ऋणातून उत्तीर्ण व्हा, मग दान धर्म त्याच्या निमित्ताने करा. दुसरं ऋषी ऋण आहे. ऋषींचं काय ऋण आहे आपल्यावर? येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. साधू संत या मृत्यूलोकात आले आपल्यावर उपकार करण्यासाठी. आणि तिसरं ऋण आहे आई वडिलांचं ऋण आहे. आई वडिलांचं काय ऋण आहे? ज्यांनी मृत्यूलोकामध्ये 9 महिने 9 दिवस पोटात ठेवलं, पोटात घाण होती, त्या घाणीतून बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर जग दाखवलं, लहानसं मोठं केलं, बोटाला धरलं, शाळेत जाणे शिकवलं, शाळेतून कॉलेज जाणे शिकवलं, कॉलेजमधून लग्न झालं, लग्न झाल्यानंतर घरात पत्नी आली, नातवंड झालं, संसार सुखाचा करून दिला. त्या आईवडिलांचं ऋण आहे. त्या ऋणातून उत्तीर्ण झाल्याशिवाय कोणालाही मरायचा अधिकार नाही. आणि ते ऋण फेडावंच लागतं. जर नाही फेडलं, अजून एक प्रमाणे ऋण वैर हत्या हे तो न चुके ब्रह्मदिका, किंवा चुकू देत नाही. ब्रह्मदिकाला पण चुकलेलं नाही आतापर्यंत ते. तो हे म्हणतात श्राद्धाचा विधी. तुकोबाराय म्हणतात ज्यांनी कोणी असं केलं, आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होणं केलं, त्याला सात्विक मुलगा म्हणलाय. जर नाही केलं, आहा कटा त्यांचे करीती पितर वंश दुराचारी पुत्र झाला. पण आज्या घरातले पुत्र सात्विक स्वरूपांना आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होत आहेत. 20-25 मिनिटा पहिले त्यांनी इथं पिंडदान केलं. 10-15-10 मिनिटामध्ये शेवटचा विधी होईल ज्ञानदान, आणि यानंतर जे घडल ते अन्नदान. 3 दान यांच्याकडनं आज मोठ्या प्रमाणात घडतायत. त्या स्वरूपाना आज हा श्राद्धाचा विधी इथं समर्पित होतोय. तुकोबरायचा अभंग घेण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न केला. बोलण्याच्या ओघामध्ये 1.5-2 तासामध्ये काही कमी जास्त बोललो असेल तर माझ्या बुद्धीचे दोष. तुकोबाराय म्हणतात याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हे केल्यामुळं काय झालं, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या. तुकोबाराय म्हणले मी निश्चिंतीने पावलो आणि तृष्णाची धावा खुंटीत पावली. ते केल्यामुळं कौतुक वाटे झाले या वेचाचे नाम मंगळाचे तेने गुणे. भगवान परमात्म्याचं नामस्मरण केल्यामुळं कौतुक वाटतोय. आणि ज्या पत्नीबरोबर मी रममान व्हायला पाहिजे ती मुक्ती नावाची पत्नी मी माझ्या जीवनात सार्थक म्हणून आणली. शेवटच्या चरणात
तुका म्हणे मुक्ती जय हो. तुका म्हणे मुक्ती
तुका म्हणे मुक्ती
वा वा वा.
विसावा.
वा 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 अंकुश महाराज वा.
खुंटलिया दावा खुंटलिया हरी खुंटलिया धावा.
वा वा वा.
खुंटलिया खुंटलिया धावा कृष्णेचिया खुंटलिया धावा.
वा वा वा. वा गोकुळ महाराज वा.
खुंटलिया धावा कृष्ण किया.
वा नरेंद्र महाराज वा.
कुंटलिया धावा तृष्णेचिया कुंटलिया धावा
खुंटलिया धावा तृष्णेचिया, खुंटलिया धावा तृष्णेचिया, आता निश्चिंतीने
पावलो विसावा.
निश्चिंतीने.
शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मिळी. हे केल्यामुळं काय झालं? आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या. ज्ञानेश्वर
माऊली नाराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली नाराज माऊली.